नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण चमचमीत आणि झणझणीत भरली वांगी कशी बनवायची ते पाहूयात, ती पण अगदी गावाकडच्या पद्धतीनुसार चुलीवरच्या टेस्टसारखी. चला तर सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी 4-5 वांगे जे आहे ते स्वच्छ धुवून घेतले, त्याला मध्ये कट करून घेतलेलं आहे. आता आपण मसाला बनवूया. तर इथे मी 2 चमच लाल तिखट घेतलेले आहे, 2 चमच आपण धने पावडर घेणार आहोत, 1 चमच आपण किचन किंग मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण अर्धा चमच हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपण 2 चमच ज्याचे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता जे आहे ते बारीक कुटून घेतलेला आहे, त्याची पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे 5-6 चमच आहे ते आपण दाण्याचा कूट घेतलेला आहे. आता हेच मेन मसाला आहे, एवढ्याच मसाल्यामध्ये अगदी चवीला भारी लागणारी भाजी आपण बनवणार आहोत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मीठ. तर चवीनुसार इथे मी मीठसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाला सगळा छान एकत्र होईल आणि भाजी अगदी मस्त लागेल. त्यानंतर आता बघू शकता तुम्ही हे व्यवस्थित सगळं मिक्स केल्यानंतर आता आपण हे वांग्यामध्ये भरून घेऊया. तर इथे वांगे जे आहे ते आपल्याला असे 4 कट करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला तो मसाला त्यामध्ये व्यवस्थित भरता येईल. इथे पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला व्यवस्थित अगदी जेवढा बसेल मसाला तेवढा आपल्याला दाबून भरायचा आणि त्याला वरतून असं थोडंसं दाबायचं, म्हणजे ते आतपर्यंत छान बसतो. नाहीतर बऱ्याच वेळा काय होते, वरवर मसाला राहतो किंवा भाजीत टाकल्यानंतर आपण तो निघून जातो, त्यामुळे थोडासा दाबून भरायचा. त्यामुळे वांगेसुद्धा चवीला खूप मस्त लागतात. तर इथे पाहू शकता आता बाकीचे वांगे जे आहेत ते सुद्धा आपण मसाला व्यवस्थित भरून घेऊया. आणि हा मसाला थोडासा जास्त मी मुद्दामून केला आहे, कारण आपल्याला थोडासा शिल्लक ठेवायचा आहे. जेव्हा आपण ग्रेव्ही बनवू त्यावेळेसुद्धा हाच मसाला वापरणार आहोत. एक्स्ट्रा आपण कांदा भाजणे किंवा खोबरं भाजणे हा प्रकार काहीच करणार नाही आहे. तर इथे पाहू शकता इथे 2 चमच मी तेल टाकलं. त्यानंतर आपल्याला मोहरी टाकली, मोहरी तडतडली का जिरे टाकून घेतलं. त्यानंतर आपल्याला थोडासा कांदा टाकून घ्यायचा आहे यामध्ये. तर इथे मी कांदा छान व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर अगदी कमी मसाल्यात आणि चवीला खूप भन्नाट लागते ही भाजी, तर नक्की करून बघत राहा तुम्ही. तर इथे कांदा छान भाजला, त्याच्यानंतर मी अद्रक लसूण थोडंसं यामध्ये सुद्धा टाकून घेतलेलं आहे चवीनुसार, अगदी अर्धा चम्मच. त्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेतलेला आहे यामध्ये आणि एक मिरचीसुद्धा टाकलेली आहे. तर इथे जे मसाला आपण शिल्लक ठेवला होता तो सुद्धा आता यामध्ये टाकून घेऊया. आता हा मसाला छान कांदा टोमॅटोला व्यवस्थित सगळा मसाला लागून जाईल आणि भाजीची चव खूप मस्त लागणार आहे. थोडीशी मी कोथिंबीर टाकली आणि हे आता झाकून ठेवूया, म्हणजे जे मसाले आहेत ते सुद्धा व्यवस्थित भाजतील आणि टोमॅटोसुद्धा चांगला नरम होईल. तर इथे पाहू शकता अगदी छान टोमॅटो नरम झालेला आहे. ते सगळं मिक्स करून घेऊया आपण, म्हणजे एकत्र सगळं छान मिक्स होईल. आणि आता यावर जे वांगे आपण भरून घेतलेले आहेत ते सुद्धा आपण ठेवून घेऊया. आता इथे वांग्याला जे आहे ते आपल्याला छान वाफ आणून घ्यायची आहे, म्हणजे तेलामध्ये छान परतले वांगे सुरुवातीला की ते लवकर शिजतात आणि चवीला भाजी खूप मस्त लागते. तर इथे पाहू शकता तुम्ही छान वाफ आली आहे 2 मिनिटांमध्ये लगेच. आता आपण हे दुसऱ्या साईडने सुद्धा परतून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अशी 2 मिनिटं वाफ आणून घ्यायची आहे. तुम्ही जर व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता वांग्याला दोन्ही साईडनी छान वाफ आणली. त्यानंतर आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे मला दाटसरच रस्सा ठेवायचा आहे, अगदी पातळ नाही करायचं. तुम्हाला जर पातळ हवं असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. तर इथे पाहू शकता अगदी छान वांगी शिजलेले आहेत. एक 5 ते 10 मिनिटात वांगी लगेच शिजतात आणि रस्सासुद्धा मला पाहिजे तसा परफेक्ट झालेला आहे आणि तरी खूप छान आलेली आहे. चवीला तर खूप भन्नाट लागतात, पाहतानाच तोंडाला पाणी सुटते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.